नमस्कार, आज मी सन सिटीच्या भागात उभा आहे. ह्या ठिकाणी आमची वसई सुंदर वसई हे घोषवाक्य लिहिलेलं आहे आणि खरोखर आमची वसई सुंदर वसई आहे, आमची वसई हिरवीगार वसई आहे. परंतु गेले 4-5 दिवसापासून वसईवरती मोठं संकट आलेलं. त्याचं कारण असं, नालासोपारा ईस्ट ह्या भागातील 41 बिल्डिंग ह्या तोडण्यात आल्या. त्याचं मुख्य कारण म्हणजे त्या ठिकाणी जे काही आरक्षण होतं, डम्पिंग ग्राउंड आणि STP plant, हे आरक्षण दाखवून तिकडच्या बिल्डिंग तोडण्यात आल्या. परंतु ते जशा बिल्डिंग तुटल्या गेल्या त्यानंतर ते आरक्षण तिकडचं हटवून आरक्षण गासगाव म्हणजेच सन सिटी भागातील जी ओपन जागा आहे त्या ठिकाणी टाकण्यात आलं आणि तशी परिपत्रक देखील काढलं. त्यानंतर संपूर्ण एरियातील गास आजूबाजूच्या गावातील लोकांनी ह्या STP plant आणि डम्पिंग ग्राउंडच्या विरुद्ध जोरदार आंदोलनाचा पावित्र्य घेतला आणि महानगरपालिकेत हजारो हरकती घेतल्या. ह्या वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी मुख्यमंत्र्यांशी भेट घेऊन त्यांना तात्काळ लेटर दिलं आणि त्यांना ह्यावरती विचार विनिमय करण्यासाठी विनंती देखील केली. आज त्याचं कुठेतरी फलित झाल्याचं दिसत आहे, कारण आज महानगरपालिकेने गास गावातील जे आरक्षण कॅन्सल करण्यात आलेलं आहे आणि ज्या ठिकाणच्या बिल्डिंग तोडल्या, 41 बिल्डिंग तोडल्या, त्या ठिकाणचं आरक्षण पूर्वीचं आरक्षण त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. या सर्व बाबीबद्दल म्हणजे वसई तालुका हे शासनाचे आभार मानत आहे, कारण शासनाने कुठेतरी जनतेचा प्रक्षोभ लक्षात घेतला. शासनाने जनतेला नको असलेलं आरक्षण कॅन्सल केलं, रद्द केलं, त्याबद्दल गावकरी आणि इकडचे रहिवासी आनंदी आहेत. या सर्व बाबीबद्दल वसईच्या आमदार ॲडव्होकेट स्नेहा दुबे पंडित ह्या काय सांगत आहेत ते आता आपण ऐकूया.
महानगरपालिकेने नुकतीच STP आणि डम्पिंग ग्राउंडचं रिझर्वेशन आचोळ्याहून हटवून गासला टाकण्याचं जी अधिसूचना जारी केली, त्या बाबतीमध्ये मला अनेक नागरिकांच्या तक्रारी आल्या. 28 फेब्रुवारी रोजी मला सकाळी सकाळी ह्याबाबत बातमी कळली की अशा प्रकारची अधिसूचना 20 तारखेला 20 जानेवारीला जारी केलेली आहे, पण त्या संदर्भामध्ये कुठचीही जाहिरात महानगरपालिकेने केली नाही, त्याबद्दलची कोणतीही सूचना नागरिकांमध्ये नाही आणि त्यामध्ये नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरत होता. त्या ह्याची दखल घेऊन 28 फेब्रुवारीलाच मी तात्काळ विधानसभेमध्ये अधिवेशन सुरू होत आहे त्याच्या पूर्वतयारीच्या बैठकीमध्ये असतानाच एक पत्र लिहिलं आणि तीव्र आक्षेप महानगरपालिकेकडे नोंदवला आणि ते महानगरपालिकेकडे पत्र पाठवलं आयुक्तांसाठी. आणि त्यानंतर 3 तारखेला 3 मार्च रोजी मी पहिल्याच दिवशी अधिवेशनाच्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची भेट घेतली आणि त्यांच्या लक्षामध्ये हा विषय आणून दिला की ज्या गोष्टीसाठी आचोळ्यामधल्या 41 बिल्डिंग तोडल्या गेल्या की STP आणि डम्पिंग ग्राउंडचं रिझर्वेशन त्या जागी आहे आणि ती जागा महानगरपालिकेला डम्पिंग ग्राउंड आणि STPसाठी आवश्यक आहे, अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट महानगरपालिकेने हायकोर्टामध्ये केलं आणि त्याची दखल घेऊन हायकोर्टाने त्या बिल्डिंग निष्कासित करण्याचा आदेश दिला. मात्र ते बिल्डिंग पाडल्यानंतर महानगरपालिकेने हे रिझर्वेशन हटवण्याचा जे काही प्रयत्न सुरू केले त्यामध्ये महानगरपालिकेच्या हेतूवर संशय निर्माण होतो आणि हे जागा कोणासाठी आता खाली करून देतो आहेत हा प्रश्न निर्माण होतो. तसं मी पत्रातही नमूद केलं होतं आणि हीच गोष्ट मी मुख्यमंत्र्यांच्याही लक्षात आणून दिली आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी यांनी याची त्वरित दखल घेऊन त्यांनी तिथेच मला सांगितलं की हे अन्यायकारक आहे, हे असं होऊ देणार नाही. त्यांनी तिथे पत्रावर रिमार्क दिले आणि तशा सूचना त्यांनी ताबडतोब महानगरपालिकेला केल्या आणि त्यांच्या या त्वरित निर्णयामुळे आणि त्वरित जी त्यांनी ॲक्शन घेतली त्यामुळे आज महानगरपालिकेने पुन्हा एक पत्र जारी केलेलं आहे की हे रिझर्वेशन जे काही पत्र जारी केलं होतं ते रद्द करण्यात येत आहे. त्यामुळे मी कर्तव्यदक्ष आणि लोकाभिमुख शासनाचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांचे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी लोकांच्या मनामध्ये असणाऱ्या असंतोषाची दखल घेतली आणि महानगरपालिका जो काही अन्यायकारक निर्णय घेत होती त्याला रोख लावली त्यांनी. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचे संपूर्ण वसईकर जनतेच्या वतीने मी आभार व्यक्त करते आणि अशाच पद्धतीने लोकांनी जागरूक राहून लोकांच्या प्रश्नांवरती आवाज उठवण्याची विनंती मी सगळ्याच लोकांना करते आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून नेहमी वसईकरांच्या सोबत राहीन ही ग्वाही देते. धन्यवाद.